नमस्कार मित्रांनो, मी आढाव सर. माझ्या चला इंग्रजी शिकूया या विशेष कार्यक्रमामध्ये आज मी तुमच्यासोबत स्पोकन इंग्लिशमधील काही वाक्यप्रकार तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. Mind you, I am not going to teach you anything. I am not a teacher. I am just a student of this language and I would like to share my knowledge with you, nothing else. मी एक या इंग्रजीचा विद्यार्थी आहे आणि ते माझे जे काही ज्ञान आहे मी तुमच्यासोबत शेअर करू इच्छितो. दैनंदिन व्यवहारामध्ये आपण बऱ्याचदा एखाद्या व्यक्तीचा स्टँड विचारतो, एखाद्या व्यक्तीची भूमिका विचारतो, एखाद्या व्यक्तीचं मत विचारतो. आपण पहा दैनंदिन व्यवहारामध्ये, आणि तुझं काय म्हणणं आहे रे, आणि त्याचं काय म्हणणं आहे रे, आणि माझं काय करता रे, आणि मी काय करू, आणि त्यानं काय करावं आता, आणि तू काय करतोस, तुझी काय भूमिका आहे. अशा प्रकारची वाक्य जर आपल्याला इंग्लिशमध्ये विचारायचं असतील, एखाद्याला प्रश्न विचारायचा असेल आणि तुझं काय म्हणणं आहे, तर अशा प्रकारची वाक्य जर आपल्याला दैनंदिन व्यवहारामध्ये समोरच्या व्यक्तीला त्याच्याकडनं उत्तर घ्यायचं असतील, तर त्यासाठी एक छोटासा सेंटेन्स फॉर्मॅट आहे, what about अधिक प्रोनाऊन. आता पहा, without wasting our valuable time, let's come to the point. And what about you? एखाद्या व्यक्तीला आपण म्हणतो की आम्ही मुंबईला चाललो, we are off to Mumbai, we are going to Mumbai, आम्ही मुंबईला. And what about you? आणि तू काय करतो आता, येतो की काय, तुझं काय म्हणणं आहे? And what about you? तो काय म्हणणं आहे, यायचं का? And what about you? आणि तुझं काय म्हणणं आहे रे, तू काय करतो रे? And what about you? असं म्हटलं पाहिजे. दोन तीन अर्थ या ठिकाणी आपण त्याचे काढू शकतो. And what about you? आणि तुझं कसं काय रे, येतो काय? And what about you? We all are going to Mumbai. And what about you? We all are going to Pusad. And what about you? आम्ही सगळे पुसदला चाललो, तू काय करतो? What about you? And what about you? And what about, आणि तुझं काय म्हणणं आहे रे, तुझा काय स्टँड आहे, येतो की काय? And what about you? The next sentence, and what about me? तुम्ही सगळे चालले, and what about me? आणि माझं काय करता रे, मी काय करू, आणि मी काय करू? And what about me? आणि माझी भूमिका लक्षात घेता की नाही? And what about me? आणि माय काय करता रे? In a simple language we ask such questions to our friends. And what about me? आणि माझं काय करता रे, आणि मी काय करू? And what about me? असं म्हटलं पाहिजे. These are very simple sentences. The third sentence, and what about him?
आणि त्याचं काय करायचं? त्याची काय भूमिका आहे? ते असं असं म्हणत आहे, त्याचं काय म्हणणं आहे? What about him? तुम्ही चालले, And what about him? आणि त्याचं काय करायचं रे? आणि त्याचं काय म्हणणं आहे? आणि त्याचं काय करायचं? And what about him? And the fourth sentence, and what about her? तिची काय भूमिका आहे? And what about her? तिच्याविषयी काय म्हणणं आहे? तिचं काय म्हणणं आहे? दैनंदिन व्यवहारामध्ये म्हणतो आपण, तिच्या पतीने असा निर्णय घेतला आहे आणि and what about her? आणि तिचं काय म्हणणं आहे? We all are going to Pune, and what about her? आणि तिचं काय करायचं? उद्या यायचं की नाही? म्हणजे अशा वेगवेगळ्या अर्थाने आपण त्याचे निर्णय घेऊ शकतो. And what about her? And the fifth sentence, and what about it? एखादी वस्तू आहे, एखादं काम आहे, आपण म्हणतो त्या कामाचं कसं काय करायचं? And what about it? अरे, त्या पोत्याचं काय करायचं? And what about it? The sack. And what about it? तुम्ही सगळेजण चालले, and what about it? त्याचं काय करायचं? त्याचं काय, त्याची भूमिका काय, असं नेमकी काय करायला पाहिजे? What about it? And the last one, and what about this phone? I just bought a new smartphone. मी आत्ताच एक नवीन स्मार्टफोन विकत घेतला आहे. आपण मग एक जण, and what about this phone? आणि या फोनचं काय करायचं मग? And what about this phone? म्हणजे what about अधिक सर्वनामं घेऊन आपण अशा प्रकारचे प्रश्न समोरच्या व्यक्तीला विचारून त्या व्यक्तीची भूमिका, त्या व्यक्तीचा स्टँड आपण लक्षात घेऊ शकतो किंवा वेगवेगळ्या अर्थाने त्याची आपण शहानिशा करू शकतो. तुर्तास या ठिकाणी मी थांबतो. पुनश्च आपण व्हॉट अबाउटच्या नवीन टॉपिकमध्ये भेटणार. तुर्तास धन्यवाद. Have a nice day. Thank you very much for joining with me. Have a nice day once again.